नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सशस्त्र सेना वैद्यकीय महासंचालनालय यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. सशस्त्र सेना वैद्यकीय महासंचालनालय यामध्ये एकूण 12 जागेसाठी भरती निघालेली आहे. यामध्ये फायरमॅन, कुक, MTS यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, Director General of Armed Force Medical Services यामध्येही भरती निघालेली आहे. तर पदे बघा, अकाउंटंट एकच जागा आहे, नंतर स्टेनोग्राफर एकच जागा आहे, नंतर लोअर डिव्हिजन क्लर्क 11 जागा, स्टोअर कीपर 12, फोटोग्राफर 1, फायरमॅन 5, कुक 4, lab attendant 1, MTS 29, tradesman मेट 31, वॉशरमॅन 2, कार्पेंटर 2, टिनस्मिथ 1 अशा एकूण 113 जागेसाठी हे भरती होणार आहे. काय मित्रांनो, पहिली पोस्ट अकाउंटंटची, वयोमर्यादा आहे 30 वर्षापर्यंत आणि याची पात्रता मागितली आहे डिग्री इन कॉमर्स. जर तुमचं कॉमर्स झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता, किंवा जर तुम्ही 12वी पास असाल, 12वीवर जर अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी 2 वर्षाचा अनुभव लागेल. नंतरची पोस्ट आहे स्टेनोग्राफरची, याची वयोमर्यादा आहे 18 ते 27 वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, यामध्ये SC STने 5 वर्ष प्लस करायचे आणि OBCवाल्याने 3 वर्ष प्लस करायचे दिलेल्या वयोमर्यादेत. त्याची पात्रता मागितली आहे 12वी पास, 12वी पास असणे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला स्टेनो मागितले 80, 80 स्टेनो असणे या ठिकाणी गरजेचं आहे. ठीक आहे, संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्यायची. नंतरची पोस्ट आहे लोअर डिव्हिजन क्लर्क, वयोमर्यादा आहे 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. त्याची पात्रता मागितली आहे 12वी पास, 12वी पास असणे गरजेचं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी टायपिंग पण मागितलं आहे, 30 मागितलं आहे इंग्लिश किंवा 25 मागितलं आहे हिंदी, दोनपैकी कुठला एक टायपिंग असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे, 30 इंग्लिश किंवा 25 हिंदी आणि 12वी पास. नंतरची पोस्ट आहे स्टोअर कीपर, याची पात्रता मागितली आहे 12वी पास, 12वी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी 1 वर्ष अनुभव पण मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे फोटोग्राफरची, वयोमर्यादा 18 ते 27 वर्षापर्यंत, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि डिप्लोमा इन फोटोग्राफी. नंतरची पोस्ट आहे फायरमॅनची, याची वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत, याची पात्रता मागितली आहे 10वी पास, फायरमॅनला 10वी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट पण लागेल. ठीक आहे, सर्टिफिकेट या ठिकाणी असणे गरजेचं आहे आणि या ठिकाणी फिजिकल स्टँडर्ड पण मागितलेलं आहे, हे व्यवस्थित वाचून घ्यायचं. हाईट पण मागितली 165 सेंटीमीटर पुरुषाला, महिलाला 155 सेंटीमीटर.
ठीक आहे, संपूर्ण टेक्निकल वगैरे मागितलेलं आहे या ठिकाणी, व्यवस्थित वाचून घ्यायचं. नंतरची पोस्ट आहे कुकची, वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत आणि याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला कुकिंगमध्ये प्रावीण्यता असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे लॅब अटेंडंट, तर याची वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि एका वर्षाचा अनुभव पण असणे या ठिकाणी गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे MTS, वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत, याची पात्रता मागितली आहे 10वी पास. नंतरची पोस्ट आहे ट्रेड्समन मेट, वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत, याची पात्रता मागितली आहे 10वी पास. यामध्ये तुमचा ITI असणे गरजेचं आहे. ठीक आहे, 10वी पास आणि ITI. नंतरची पोस्ट आहे सफाईगार, याची पात्रता मागितली 10वी पास आणि तुम्हाला सफाई काम चांगल्या प्रकारे करता येणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे कार्पेंटर, वयोमर्यादा 18 ते 25 वर्षापर्यंत, पात्रता मागितली आहे 10वी पास आणि संबंधित सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. ITIचा आणि 3 वर्षाचा अनुभव पण तुम्हाला या ठिकाणी लागेल. नंतरची पोस्ट आहे स्टीलस्मिथ, त्याची वयोमर्यादा आहे 18 ते 25 वर्षापर्यंत, पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला या ठिकाणी ITI मागितले आहे संबंधित ट्रेडमध्ये आणि 3 वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. मित्रांनो, अशा एकूण 12 प्रकारच्या पोस्ट आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची आणि ही जी वयोमर्यादा दिलेली आहे यामध्ये SC ST वाल्यांनी 5 वर्ष अधिक करायचे आणि OBC कॅटेगरीच्या उमेदवारांनी 3 वर्ष प्लस करायचे. तुमची नियुक्ती या ठिकाणी रिटन एक्झामद्वारे होणार आहे. ठीक आहे, यामध्ये सिलेबस दिलेला आहे numerical intelligence reasoning, numerical aptitude, general English, general awareness हा सिलेबस दिलेला आहे. सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तर बघा, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 6 फरवरी. 6 फरवरी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 6 फरवरीची अंतिम तारीख आहे.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 6 फरवरी. 6 फरवरी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.